आणि अजितला वाटल माझं काही एवढं नाव का बरं घेणं गेलेत. तू पिल्लू आहेस अजित, तू पिल्लू आहेस, तुला लई दिवस आहे तरी अजून. आमचं खेळ वेगळं आहे, आमच्या खेळात तू अडकशील तिच्या आयला, तू काही अडकू नको. आमचा खेळ लई न्यारा आहे. ऐकलं का? आमचा खेळ काय की आम्हाला देवाभाऊनी जे सांगितलंय ते ऐकायचंय. आणि म्हणून तुझं किती नशीब मोठं आहे, मोठ्या बरोबर तू बी मोठा झालायस, बरोबर आहे का? तुझं नशीब लई चांगलं आहे की तू ह्या झटक्यामध्ये हे बरोबर एका लेवलमध्ये आलायस. तू जर नीट वागलास, हो ना, त्यानं जर नीट वागलं तर लई मोठं होणार आहे. तू म्हणशील आताच माझं मोतर, एवढ्या लवकर मोतर होत नसते बापू, ते वय झाल्यावर होत, काही करू नको. भविष्य जर मोठं ठेवायचं असेल तर आता दिलेलं काम नीट चाकरीत चाकुरीत जर केलास तर आम्ही आमचे हातपाय हलताना तू बी मोठा माणूस होशील. पण तेवढे दिवस थांबू का? नको थांबू, पर थांबावं लागणार आहे. का तर असं म्हणल्याशिवाय अर्चनाताई खुश होणारच नाही. हा, असं जर नाही म्हणून माझं काय म्हणा, माय मी माय मी माय काँग्रेस सोडून आले माय, माझं काय. आणि म्हणून तुझ्या तुझ्यावर मी म्हणून का एक बार ह्यांना चान्स देऊन मग तिची माय तुझ्या पुढच्या बारला तुलाच चान्स आहे. ऐकलं का? त्याच्यामुळे हे नीट आहे. ते खाजगीत बोललं तर तुला खरं वाटणार नाही. हा? नाही नाही नाही, हा फायनलच आहे आता त्याला.